पद्धतीनं साजरा केल्याचा आनंद निश्चित आपल्याला मिळेल आणि मी त्याला म्हणजे तात्काळ मान्यता दिली. परंतु मी दिलगिरी व्यक्त करतो की पंकज भाऊ कनसे साकोरी गावामध्ये आले होते आणि त्यांच्या समवेत मी फिरत होतो. साकोरी गावामध्ये विद्यालयामध्ये आलेली पहिली 3 मुलं जी आहेत त्यांचा सत्कार चालू होता आणि त्या निमित्तानं त्यांनी साकोरी गावामध्ये भरघोस अशी कामं केल्यात. त्या कामांचा उल्लेख लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून त्यांनी मला बरोबर घेतलं. शेवटचा कार्यक्रम संपला आणि मी तात्काळ या ठिकाणी आलो आणि म्हणून मला उशीर झाला. सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सचिन भाऊ तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मी तसं बोलायला खूप तुमच्यासारखाच म्हणजे किती वेळ बोलू शकतो, परंतु फार बोलण्यात काही अर्थ नाही.
साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व या ठिकाणी या मंगरूळ नगरीचे ग्रामपंचायत सदस्य, आमचे सहकारी मित्र माननीय विलास शेठ विश्वे, चर्मकार संघटनाचे अध्यक्ष हा पालघरचे, तसेच आमचे गुरुवर्य आदरणीय गोपने सर, जय मल्हार क्रांती संघटनाचे पुणे जिल्हा अध्यक्ष, तसेच आमचे सहकारी बाळासाहेब गुजर माजी सरपंच.
करत हे स्वप्नवेध अनाथालय त्यांनी उभं केलेलं आहे आणि या मुलांना आधार देण्याचं काम, मग त्या ठिकाणी त्यांचं शिक्षण असेल, कपडा लत्ता असेल, त्या मुलांना ज्या पद्धतीची आवड आहे, सचिन भाऊंनी आता सांगितलं, ज्यांना कलेमध्ये त्या ठिकाणी आवड आहे त्यांना कलेचं शिक्षण देण्याचं काम चालू आहे, ज्यांना खेळाचे आवड आहे त्यांना खेळामध्ये शिक्षण देणं, त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी कलागुण ओळखलेला आहे आणि त्या पद्धतीने त्या मुलांना कोणत्या कॅटेगरीमध्ये वर्ग करायचं याचं सुद्धा नियोजन त्यांच्याकडे आहे. एक शिवशाहीर म्हणून खऱ्या अर्थानं सचिन भाऊंची त्या ठिकाणी ख्याती आहेच, परंतु या मुलांमध्ये त्यांना कोणत्या मार्गाने शिक्षण द्यायचे याचा सुद्धा अभ्यास त्यांनी परिपूर्ण केलेला आहे. अतिशय सुंदर भाषण त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. भाऊंना आणि मंगलताईंना या ठिकाणी मी अतिशय मनापासून धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आमचे लाडके मित्र बाळासाहेब शिरतर, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी गोपने सर असतील, या ठिकाणी आमचे खऱ्या अर्थानं सर्वांच्या वतीनं या ठिकाणी दौलत नानांना मी त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि बाळासाहेब शिरतर म्हणजे एक हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे. त्यांनी एखादी गोष्ट मनात आणली का ते केल्याशिवाय ते राहत नाहीत. 2 दिवसापासून त्यांचा अट्टहास होता की स्वप्नवेध अनाथालयामध्ये जाऊन हा दौलत नानांचा वाढदिवस साजरा कर. म्हणलं अतिशय चांगलं, उत्तम. शेंदोडीला जाण्यापेक्षा मंगरूळमध्ये जाणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण ह्या निराधार मुलांना कोणीतरी त्या ठिकाणी आधार देण्याचं काम करणं आणि त्यांना प्रोत्साहन देणं हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. बाळासाहेबांनी तात्काळ माझ्या
पश्चिम जय मल्हार क्रांती संघटनेचा अध्यक्ष म्हणून, जिव्हाळा नागरी पतसंस्था मंचरचा अध्यक्ष म्हणून, साईधाम पॅलेस सोसायटी वारुळवाडीचा अध्यक्ष म्हणून, ज्येष्ठ नागरिक संघ जुन्नर तालुक्याचा उपाध्यक्ष म्हणून आणि असे अनेक पदं आहेत माझ्याकडे, परंतु राहिलेल्या सर्व पदांचं मिळून त्या सर्वांच्या वतीनं मी आज दौलत नानांना आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. भवानी मंगलताई यांनी पहाटेचा गाव या स्वप्नवेध अनाथालयाच्या रूपाने निश्चित स्वरूपात नेलेला आहे आणि त्यांच्या मानाने आमचं या ठिकाणी जे कार्य आहे ते काहीच नाही.
मी म्हणजे सचिन भाऊचं कार्य आणि आम्ही फक्त आजच्या दिवस येणार, काही वेळ या ठिकाणी मुलांना फळ वाटप करणार, अगदी काय म्हणू आपण नगण्य काम आहे. परंतु सचिन भाऊपासून स्फूर्ती घेऊन या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये दौलत नानांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा संकल्प बाळासाहेबांच्या डोक्यामध्ये आला की आपण शिंदोडीला जायचं, बाळासाहेब तिथं त्या ठिकाणी गर्दीमध्ये आपल्या नेत्याला शुभेच्छा द्यायच्या, त्याऐवजी आपण या स्वप्नवेध अनाथालयाला भेट देऊ, त्या मुलांची
यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी या स्वप्नवेध अनाथालयामध्ये आमचे लाडके मित्र सन्माननीय बाळासाहेब शिरतर यांनी हा जो निर्णय घेतला तो अतिशय उत्तम पद्धतीने घेतलेला आहे. काल त्यांनी माझ्याजवळ विचार व्यक्त केले की उद्या दौलत नानांचा त्या ठिकाणी वाढदिवस आहे आणि शिंदोडी या ठिकाणी सर्व कार्यकर्ते मला फोन करतायत का आपण शिंदोडी या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यासाठी जाऊ. परंतु माझ्या मनात थोडंसं वेगळं आहे, ते म्हणजे मंगरूळ येथील स्वप्नवेध अनाथालयामध्ये सचिन पाटलांच्या स्वप्नवेध अनाथालयामध्ये जाऊन आपण त्या ठिकाणी हा वाढदिवस साजरा केला तर एक मनाला समाधान लाभेल. म्हणलं बाळासाहेब तुम्ही मांडलेली सूचना अगदी उत्तम आहे. मग ते मला म्हटले तुम्ही उद्या या ठिकाणी या, बेल्ल्यामधून आपण सगळे बरोबर जाऊ आणि त्या ठिकाणी हा वाढदिवस साजरा करू. खऱ्या अर्थानं सचिन भाऊ असतील म्हटलं जरूर करा, आपण जाऊ. आपल्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी सचिन भाऊंना भविष्यात जी काही मदत करता येईल ती देखील आपण करण्याचा प्रयत्न करू. लोक मनाने श्रीमंत भरपूर आहे तो अनेकाकडे, परंतु देण्याची दानत नसते. जे श्रीमंत लोक असतात गाड्या घेतील, बंगले बांधतील, जमिनी घेतील, परंतु त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाचा विचार कोणी करत नसतो आणि ते स्वतःचा बडेजाव मिरवत असतात. आज राजकारणात लोक कोट्यवधी रुपये खर्च करतात, परंतु जर या स्वप्नवेध अनाथालयात 10,000 रुपये द्यायचे म्हटलं ना तरी 10 वेळा विचार करतील. परंतु राजकारणातला पैसा हा त्या ठिकाणी वेस्टेज जात असतो. तुम्ही एक इलेक्शन पराभूत झाल्या करोडो रुपयाचा चुराडा होत असतो, तिथं ते लोक त्याचा विचार करत नाहीत. परंतु या ठिकाणी 10-5 हजार रुपये द्यायचे म्हणले ना तर 10 वेळा विचार करतील, जवळ जातील पण बघणार नाहीत. म्हणजे दृष्टिकोन, मग तुम्ही जे वागता तो समाजाचा दृष्टिकोन, वागणाऱ्या व्यक्तीचा दृष्टिकोन कसा आहे हा महत्त्वाचा असतो. आणि या ठिकाणी बाळासाहेबांचा दृष्टिकोन अतिशय उत्तम आहे. त्यांनी या ठिकाणी हा निर्णय घेतला, त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. गोपने सर या ठिकाणी आत्ताच उपस्थित झाले, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. सर्व रामदास भाऊ असतील, आमचे संदीप भाऊ शितोळे असतील आणि सर्व मित्र परिवार असेल, सर्वजण उपस्थित राहिला, तुमचाही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी मंगलताई सचिन भाऊ तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही एवढा मोठा संघर्ष आज करत आहात, तुम्हाला मनापासून पुनश्च एकदा धन्यवाद. आणि दौलत नानांना त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. बाळासाहेब तुम्हालाही राजकीय वाटचालीसाठी मनापासून धन्यवाद. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आदरणीय रामदासजी साळवे, विलास सेठ विश्वे ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर संदीप शितोळे, गणेशजी गोपने, बाळासाहेब जाधव आणि आदरणीय बाळासाहेब गुजर आणि महाराष्ट्र राज्याचे अन्याय अत्याचार समितीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब शिरतर, हे सगळे मान्यवर आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. कार्यक्रम छोटासा आहे, परंतु ज्या ठिकाणी घेतलाय आणि ज्या प्रसंगी घेतलाय त्या प्रसंगाला आणि त्या ठिकाणाला विशेष महत्त्व आहे. मी फार काही बोलणार नाही मुलांनो, पण या निमित्ताने एवढंच सांगेन की काही नाती अशी असतात उमलणाऱ्या फुलाप्रमाणे, गंध संपला की कोमजून जाणारी, पण काही नाती आपल्यासारखे असतात, फुलावी तेवढी फुलणारे. आणि म्हणूनच आज या स्वप्नवेध अनाथालयाला भेट देण्यासाठी, हे नातं घट्ट करण्यासाठी, दृढ करण्यासाठी आम्ही सर्वजण आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालो. स्वप्नवेधचे व्यवस्थापक आदरणीय सचिन भाऊ भोजने आणि मंगलताई यांचं आता माझ्या अगोदरच्या वक्त्याने विशेष कौतुक केलं आणि कौतुकास्पद अशीच कामगिरी आहे. म्हणजे शून्यातून विश्व निर्माण करण्याचा हे जे धाडस आहे ते धाडस सचिन भाऊनी निश्चित स्वरूपामध्ये केले. मी एवढंच म्हणेन की ज्यांची उंची खूप आहे त्यांनी थोडं खाली यावं, ज्यांची उंची खूप आहे त्यांनी थोडं खाली यावं आणि रुतलेच ज्यांचे चिखलात पाय त्यांना उचलून वरती घ्यावं.
पारनेर तालुका तसेच आमचे नावकरी बाळासाहेब जाधव असतील, तसेच आमचे कार्यकर्ते गणेश भाऊ गोपने असतील आणि या ठिकाणी त्यांचे मित्रपरिवार या ठिकाणी आणि माझ्या समेत असणारे आमचे सहकारी संदीप भाऊ शितोळे, जय मल्हार संघटनाच्या जुन्नर तालुक्याच्या प्रसिद्ध प्रमुख आणि या ठिकाणी आज हा कार्यक्रम होत असताना या स्वप्नवेधचे आमच्या परिवाराचे सचिन भाऊ असतील, मंगलवाहिनी असतील आणि उपस्थित सर्व आमच्या स्वप्नेचे बालक, विशेष आता अनेक वक्त्यांनी सांगितलं, हा वाढदिवस नानांचा होत असताना या ठिकाणी विलासभाऊ बसल्यावरती आनंद वाटतो, याच्या मुलांच्या चेहऱ्यावर पहिल्यावरती एक आपण आज त्या ठिकाणी आता अनेक वक्त्यांनी सांगितलं, आमचं सहसा ठरलं होतं. मला या ठिकाणी माझे सहकारी मित्र जुबेरभाई शेख नारंगावचे त्यांनी फोन केला, पण मी म्हणलं नाही, म्हणलं आमचं स्वप्नमध्ये ठरलं, तुम्ही जा. या ठिकाणी आज स्वप्नमध्ये आम्ही वाढदिवस साजरा करू. या ठिकाणी येत असताना एक आनंद वेगळा वाटतो विलासभाऊ, बसल्यावरती एक फार मोठा आनंद वाटतो या मुलांमध्ये. या ठिकाणी नानांच्या माध्यमातून आज काम करताना नानांनी मला महाराष्ट्रावर अनेक पदांची संधी दिली. आज या ठिकाणी उत्तर महाराष्ट्राचा अध्यक्ष असेल किंवा आता जय मल्हार क्रांती संघटनाचा अन्याय निवारण समितीचा अध्यक्षपद दिलं, अशा नेत्याला मी वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि निश्चितपैकी इथून पुढच्या काळामध्ये सचिन भाऊ, आम्ही सर्व रामदास असेल, गुजर साहेब असतील, गोपने सर असतील किंवा तुमचे सर्व मित्र परिवार, आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीमागे भविष्यात राहू याची मी तुम्हाला गवाह देतो. विषय असा आहे का आता बाळासाहेब गुजरला माहिती आहे, विषय गंभीर असला तिथं बाळासाहेब खंबीर आहे आणि वाढदिवसाच्या लहानाला शुभेच्छा देतो. लाख लाख शुभेच्छा.